नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी साधी सोपी अशी रेसिपी आणली आहे. ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल आणि बनवायला अगदी सोपी. यामध्ये आज आपण बनवणार आहोत साधी सोपी मटकीची उसळ किंवा रस्सा भाजीसुद्धा म्हणू शकता. ही बनवायला अगदी सोपी आहे. मी तुम्हाला अगदी नवीन पद्धत सांगितलेली आहे. इथे आपल्याला मटकी अजिबात वाफवायची नाही, अगदी झटपट तुम्ही ही भाजी बनवू शकाल. चला तर मग झटपट कशी बनवायची ते पाहूया. ही मटकीची उसळ किंवा आमटी बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला जी मटकीला मोड आलेली आहे ही मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अगोदरच आपण दोन वेळा स्वच्छ पाण्यानेही धुवून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घातलेले आहे. तेल छान कडकडीत गरम झाले की त्यामध्ये आपल्याला मोहरीची फोडणी घालायची आहे. तुम्ही जिरेसुद्धा घालू शकता. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट केला होता तो घालून घ्यायचा आहे. हे थोडं परतवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. मी आले लसूण ठेचून घेतले होते तेच यामध्ये घालून घेत आहे. हे सर्व व्यवस्थित गुलाबी रंग येईपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. आलं लसूण आणि कांदा छान गुलाबी रंगावर परतून झाला की यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक चमचा धने पावडर घालायची आहे. त्यानंतर तुम्ही जो मसाला वापरत असाल तो मसाला एक चमचा घालायचा आहे किंवा कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. एक ते दीड चमचा लाल मिर्च पावडर घालायची आहे. ही काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे त्यामुळे जास्त वापरली आहे. हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. सर्व मसाले व्यवस्थित परतून झाले की यामध्ये आपण एक टोमॅटो मिक्सरला फिरून घेतला आहे, त्याची प्युरी घालून घेत आहे. हे सर्व छान परतवून घ्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झाली की यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून यावर झाकण ठेवून टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला वाफ काढायची आहे. झाकण ठेवलं की टोमॅटो लगेच शिजून येईल. थोडा वेळ झाकण ठेवून नंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे आणि मसाल्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. मसाला व्यवस्थित परतला गेला म्हणजे भाजीला चव आणि रंग दोन्ही पण खूप सुरेख येतो. तर चला मग आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून द्यायचे आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त पाणी घालून घ्यायचे आहे.
रशामध्ये आता आपण जे मटकी स्वच्छ धुवून ठेवलेली होती, मी मटकी आधी स्वच्छ धुवून आणि निवडून घेतली होती, ती यामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. आपण मटकी आधी वाफवलेली नाही किंवा शिजवून सुद्धा घेतलेली नाही, त्यामुळे याला शिजायला पाच ते सात मिनिटं वेळ लागतो. तर यावरती अर्धवट झाकण ठेवायचे, पूर्ण झाकण नाही ठेवायचे, त्यामुळे आपल्या भाजीला रंग किंवा तरी येणार नाही. हे बघा, चार ते पाच मिनिटं झालेले आहे, आपली भाजी छान शिजत आहे. आता याला रंगसुद्धा सुरेख आलेला आहे आणि चेक करून बघितले असता भाजी थोडी शिजायची बाकी आहे, मटकी थोडी अजून मऊ झालेली नाही. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून परत दोन ते तीन मिनिटांकरता भाजी शिजवून घेणार आहोत. हे बघा, दोन ते तीन मिनिटं झालेले आहे, भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तुम्ही येथे बघू शकता अगदी झटपट आपली ही भाजी बनलेली आहे आणि भाजीला रंग पण खूप सुरेख आलेला आहे आणि घरभर भाजीचा सुगंध असा दरवळत आहे, बघूनच खावीशी वाटत आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही नक्कीच घाला. हे बघा किती सुंदर भाजी बनलेली आहे आणि त्याला थोडा रस्सा पण केलेला आहे. तुम्हाला आणखी पातळ रस्सा हवा असेल तर तुम्ही आणखी रस्सा करू शकता. तुम्हाला ज्या प्रमाणात हवे असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये रस्सा कमी जास्त करू शकता. भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आता पटकन तुम्ही ही डब्यामध्ये, मुलांच्या टिफिनमध्ये किंवा तुम्ही घरच्यासाठी सुद्धा अगदी झटपट ही भाजी बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली किंवा ही तुम्हाला अगोदर माहिती होती का, हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.